राज्य कर्मचाऱ्यांसाठी हा नवीन शासन निर्णय जाहीर. आता हा शासन निर्णय कोणता आहे ते आपण पाहूया. शासन निर्णय एक, पदोन्नती धोरणात महत्त्वपूर्ण बदल. यापूर्वी फक्त सेवा ज्येष्ठतेच्या आधारे पदोन्नती दिली जात होती. मात्र आता नव्या जी आरनुसार कामगिरी, कौशल्य व कार्यक्षमता या गोष्टींनाही समसमान महत्त्व देण्यात येणार आहे. त्यामुळे प्रामाणिक व मेहनती कर्मचाऱ्यांना जलद बढती मिळण्याची शक्यता वाढली आहे. आता महत्त्वाचे मुद्दे. वार्षिक मूल्यांकन अहवाल मीन्स ए सी आर, प्रकल्पात दिलेले योगदान व नवकल्पना विचारात घेतले जातील. विशेष प्रशिक्षण कार्यक्रम पदोन्नतीसाठी अनिवार्य असतील. तुमच्यासाठी काय महत्त्वाचं आहे? जर तुम्ही चांगले काम करता आणि नवीन कौशल्य शिकण्याची तयारी ठेवता तर हे धोरण तुमच्यासाठी उत्तम संधी निर्माण करेल. आता शासन निर्णय दोन, वेतन रचनेत सुधारणा. राज्य सरकारने विविध भत्त्यांमध्ये बदल करत एकूण वेतनात वाढ करणारा जी आर लागू केला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या हाती अधिक रक्कम येणार आहे. महत्त्वाचे मुद्दे पाहूया. महागाई भत्ता दोन पर्सेंटने वाढवण्यात आला आहे. तांत्रिक भत्ता, तांत्रिक पदांवरील कर्मचाऱ्यांना दरमहा दोन हजार नवीन भत्ता. प्रवास भत्ता, प्रवासासाठी देण्यात येणाऱ्या भत्त्याचे दर सुधारण्यात आले आहे. आता तुमच्यासाठी काय महत्त्वाचं आहे? जर तुमचं काम प्रवासाशी संबंधित असेल किंवा तांत्रिक कौशल्य वापरून करत असाल तर तुमच्या उत्पन्नात लक्षणीय वाढ होईल. शासन निर्णय तीन, लवचिक कामाचे तास. तर कामकाजातील लवचिकता आणण्यासाठी सरकारने फ्लेक्झी टाईम प्रणाली लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे कर्मचारी स्वतःच्या वेळेनुसार कार्यालयीन वेळ ठरवू शकतात. तसेच काही महत्त्वाचे मुद्दे यामध्ये पाहूया. सकाळी आठ ते रात्री दहा या वेळेत कर्मचारी कार्यालयात प्रवेश करू शकतात. जर त्यांनी पूर्ण कामाचे तास पूर्ण केले तर काही निवडक विभागांमध्ये आठवड्यातून एक दिवस रिमोट वर्कची सुविधा दिली जाणार आहे. आता तुमच्यासाठी काय महत्त्वाचं आहे? तुम्हाला कौटुंबिक जबाबदाऱ्यांसोबत नोकरी सांभाळावी लागते, तर हे लवचिक वेळ तुम्हाला अत्यंत उपयुक्त ठरेल. आता यामधून काय शिकायचं आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर मेहनत करणाऱ्यांना आता बढतीची उत्तम संधी, पगारात आणि भत्त्यामध्ये थेट वाढ, कामकाजाचे लवचिक वेळापत्रक आता शक्य, नवीन धोरण अधिक पारदर्शक आणि कर्मचारी केंद्रित. एक जुलै दोन हजार पंचवीस पासून हे जी आर प्रभावी होणार आहे. Thank you.